नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी बटाटीचा वापर करून आपणास मेथीची भाजी करून दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ पाहायला घेऊया. मेथीच्या भाजीने कशी तोंडाला चव येते, त्यामुळे मेथीची भाजी आवर्जून सर्वांनी खावी. चला तर आपण व्हिडिओ पाहूया. मेथीची भाजी करायला घेत असताना प्रथम आपण भाजी स्वच्छ धुवून साफ करायची. हे बघा, हे अशा प्रकारे भाजीचा थोडासा भाग आहे ना तो काढून टाकायचा, जास्त नाही, थोडासा. आणि आपण अशी पाण्यामध्ये घालून 2-3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायची. आता मी अशा प्रकारे ही साफ करून घेते. हे बघा, थोडासा भाग. आता मी अशा प्रकारे सर्व काढून स्वच्छ धुवून भाजी साफ करून घेते. 2-4 पाणी धुवायला हवी, कारण यामध्ये रेती माती भरपूर चरचरीत असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घेते. हे बघा, मेथी आपण स्वच्छ धुवून अशी बारीक कापून घेतली. आपण अशी हाताने नुसती मोडली तरी चालते, पण मी ही बारीक कापून घेतली आणि मी ही वेगळ्या पद्धतीत करणार आहे. हे बघा, मी बटाटी बारीक अशी कापून घेतली आहे. बटाटीचा वापर करून ही मेथीची भाजी करणार आहे. नुसती अशी पण भाजी करतायत आणि बटाटी घालून जरा केली तरी भाजी खूप छान होते. तर चला आपण आता ही भाजी करायला घेऊया. बघा, आपण आता तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये ही मिरची घालून घेऊया. हे बघा, मिरची थोडी भाजत आली की आपण हा कांदा घालून घेऊया. कांदा आता थोडासा असा नरम होऊ द्यायचा, लाल नाही करायचा, फक्त नरम होऊ द्यायचा. हे बघा, कांदा नरम झाला का अर्धा चमचा हळद घालून छान परतून घेऊया. हे बघा, हळद घालून परतून झाले की बटाटी 2-3 पाणी परत हे स्वच्छ धुवून घ्यायचं. बटाटी घालून परतून घेऊया. हे बघा, बटाटी घालून परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला ही यामध्ये मेथी घालून घ्यायची आहे. मेथी घालून झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया. तर परतून घेते मी आता हे. हे बघा, छान आपण आता हे परतून घेतलं. त्यावरती बारीक गॅस करून झाकण मारून शिजू द्यायचं. अजिबात पाणी घालायचं नाही. मेथीला पाणी सुटून ही बटाटी व्यवस्थित शिजली जाते आणि भाजी छान होते. आणि मध्ये मध्ये ढवळून बघायचं. हे बघा, भाजी थोडी आळली गेली की आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ जास्त नाही घालायचं, नाहीतर भाजी खारट होणार. आणि आता ह्याला बघा, कमी आता पाणी कमी होत आलं आहे ना, अजून ते पाणी सुकेपर्यंत ही भाजी शिजू द्यायची. मग त्यामध्ये बटाटी चांगली शिजली जाते. आता झाकण नाही ठेवायचं, आता अशाच प्रकारे शिजू द्यायची झाकण न ठेवता.
हे बघा व्यवस्थित अशी आपली भाजी झाली आहे. बटाटी पण बघा छान शिजली गेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे छोटी वाटी ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा आपली भाजी व्यवस्थित अशी झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. नक्की अशी भाजी करून खा, छान लागते. आणि आता थंडीमध्ये मेथीच्या भाजी वगैरे खाल्लेलं चांगलं असतं, तर नक्की करून खा. हे बघा मंडळी, छान अशी आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.